नमस्कार मित्रांनो, माझं नाव दिलीप नामदेव गाडे. आपल्या Crown Research Academy मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत निफ्टी आणि बँक निफ्टीचे उद्या मार्केटमध्ये काय होणार आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण बघत आहोत, आपण सुरुवातीला निफ्टीच्या लेवल चेक करूया. उद्या निफ्टीच्या निफ्टीचा मूव उद्या कशा प्रकारे असणार आहे हे आपण सविस्तर बघूया. आजचं निफ्टीचं क्लोजिंग आहे पंचवीस हजार आठशे चौऱ्याण्णव. आजच्या क्लोजिंगवरनं आपण उद्या मार्केटमध्ये काय होणार आहे हे बघणार आहोत. पंचवीस हजार आठशे सत्तर हा आपला स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे. मार्केट जोपर्यंत पंचवीस हजार आठशे सत्तरच्या वरती आहे तोपर्यंत डाऊनफॉल येणार नाही. ज्यावेळेस पंचवीस हजार आठशे सत्तरचे लेवल ब्रेक करेल त्यावेळेस डायरेक्ट डायरेक्ट मार्केट पंचवीस हजार सातशे हे आपलं पहिलं टार्गेट असेल, पंचवीस हजार सातशे सत्तर. सेकंड टार्गेट आपलं पंचवीस हजार सहाशे सत्तर, हे फक्त सेलसाठी आहे. इथं आल्यानंतर रिव्हर्स हा बाईंग झोन आहे, फिरसे बाईंग करायचं. जर मार्केटमध्ये तेजी असेल तर आपल्याला पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या वरती मार्केटमध्ये तेजी इथून, आणि मंदी करायची असेल तर पंचवीस हजार आठशे सत्तर. सेल केलं तर आपला टॉप लॉस पंचवीस हजार नऊशे पन्नासचा राहील आणि बाईंग केल्यानंतर आपल्याला टॉप लॉस पंचवीस हजार आठशे सत्तरचा ठेवायचा आहे. बाईंगचं पहिलं टार्गेट सव्वीस हजार पन्नास, सेकंड टार्गेट पंचवीस हजार एकशे पन्नास आणि तिसरं टार्गेट पंचवीस हजार दोनशे पन्नास. या प्रकारे आपल्याला निफ्टीमध्ये काम करता येईल.